राज्यसेवेच्या मुख्यच्या तीन परीक्षा हो सर, ये हो सर। त्यानंतर ते स्किल टेस्ट दोन वेळा हो सर आणि पाचव्या प्रयत्नात एस आयला पोस्ट खूप पेशन्स ठेवावे लागले असतील कसे हे पेशन्स तुम्ही ठेवले स्किल टेस्ट दहा जुलैला झाली मुंबईला दोन हजार तेवीसची ची मी मुंबईहून आलो आणि अठरा जुलैला माझा इंटरव्ह्यू होता सर मी चार पाच दिवस एवढा आजारी होतो की एकदम विकनेस आलता मला चालू शकत नव्हतो एकदम म्हणजे डेंग्यूचे लक्षण होती म्हणजे त्यावेळेस पैसे वगैरे हो कमी जात्या त्या पुस्तकामध्ये असं काय की का जे तुम्हाला मार्ग देत सर मला वाटतं जर आपण पाठीमागचे प्रश्न जर बघितले ना सर तर हाय असं लाईन टू लाईन म्हणजे तिथलीच एखादी लाईन उचलतात आणि इथं टाकतात त्याच्यामुळे सर ती तुम्ही इतक्या वेळेस त्याचं पारायण करा पारायण करा इतक्या वेळेस पाठ करा मराठीला मार्क जात नाही सर तर मला पांढरे पडे सरांचा पॅनल होता सर काही नाही तिथं म्हणजे असं म्हणजे मी तयारी तर भरपूर केली तयारी कशी केली इंजिनिअर विद्यार्थी इंजिनिरिंग टेक्निकल भरपूर केलं दहा वर्ष आपला गॅप आहे बाबा चौदा hmm. चोवीस पर्यंतचा गॅप आहे hmm. बाबा तुम्हाला योग्य खूप काम केलं बाकी म्हणजे सगळ्या अँगलनी तयारी केली तर म्हणजे काय ते म्हणतात ना कसाही प्रश्नाला आपण तयारी पाहिजे बाबा तुम्हाला आठवतं कोविडचा काळ होता त्यावेळेस असं कुठं वेळ घालवायचं म्हणून मी फेसबुकवर सोशल मीडिया एवढा ऍक्टिव्ह असायचं सर की फेसबुक लाईव्ह रोज करायचो पोस्ट वेगवेगळे जो टाकायचे हे करायचो आणि इतकं सवय लागली सोशल मीडिया सर की नंतर ज्यावेळेस मी एका एक दिवशी जर पोस्ट नाही केली तर मला दोन तीन तरी फोन यायचे अरे आज पोस्ट नाही केली तो आज लाईव्ह नाही आला म्हणजे इतकी सवय लागलेली होती पण त्या ठीक आहे तो काळ होता म्हणजे त्यावेळेस काय एवढं हे बी नव्हता अभ्यास पण नंतर म्हणलं आता यापासून कुठेतरी आपण या पूर्ण पूर्णविराम दिला पाहिजे म्हणलं नंतर मग मी परत पण ज्यावेळेस पूर्ण जेव सुरू झालं इकडं मी आलो त्यावेळेस मग मी निर्णय घेतला म्हणलं आता यापासून राम लाईल नमस्कार विद्यार्थी मित्रांनो इन्स्पायर टॉक या कार्यक्रमात मी सागर सोने तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो मित्रांनो तुम्हाला माहित आहे इन्स्पायर या टॉक या कार्यक्रमात आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या आणि स्पर्धा परीक्षांमध्ये पास झालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थींना तुमच्या समोर आपण घेऊन येत असतो आज आपल्याबरोबर आहेत विराज सूर्यवंशी सर चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला जो निकाल लागला त्याच्यामध्ये सरांचा पी एस आय म्हणून सिलेक्शन झालेला आहे सर धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील देऊळगाव या गावातून येतात आज आपण सरांना त्यांच्या प्रवासाबद्दल विचारणार आहोत मी सरांना विनंती करतो की त्यांनी अल्प परिचय करून द्यावा नमस्कार सर सर्वप्रथम मला या ठिकाणी बोलल्याबद्दल मी या प्लॅटफॉर्मचा मनापासून आभारी आहे माझा माझं नाव विराज सूर्यवंशी माझं गाव देऊळगाव परांडा तालुक्यात देऊळगाव म्हणून गाव आहे छोटंसं गाव आहे पंधरा सोळाशे लोकसंख्येचं गाव आहे तर माझं शिक्षण प्राथमिक शिक्षण तिथं झालेलं नंतर बारावी पंच शिक्षण माझं छत्रपती शिवाजी महाविद्यालय बार्शी या शहरामध्ये झालं नंतर त्यानंतर मी पुण्यामध्ये इंजिनिअरिंग इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं आणि माझं इंजिनिअरिंग पर्यंत शिक्षण झालेलं आहे सर सर तुम्ही स्पर्धा परीक्षांचा निर्णय कधी घेतला सर ऍक्च्युअली जे इंजिनिअरिंग पासआउट झाल्यानंतर म्हणजे असं काय म्हणत नव्हतं की स्पर्धा परीक्षा द्यायचं वगैरे पण मी जॉब सर्च करत होतो आणि अचानक जर आमचे कौटुंबिक समस्या फॅमिली प्रॉब्लेम उद्भवल्यामुळे मला मला दुर्दैवाने म्हणजे ऑफर मिळालीच असती माझ्या मित्रांना मिळाली म्हणजे मला पण मिळतच होती त्यादृष्टीने मी एक दोन ठिकाणी इंटरव्ह्यू पण दिले परंतु फॅमिली प्रॉब्लेम आल्यामुळे मला गावी जावं लागलं आणि साधारणतः माझे सर जून जुलै म्हणजे दिवाळीपर्यंतच्या दोन हजार सोळाच्या दिवाळीपर्यंत मी सर गावीच होतो त्या दरम्यान आमचा कौटुंबिक दुग्धीचा व्यवसाय होता तीन वर्षी सर तो दुग्ध व्यवसाय मी स्वतः पाहिला सर बरं म्हणजे दोन हजार हो सोळा दोन हो हजार चोवीस हा यस या काळात तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला येस सर येस मित्रांनो आता आपल्याला सरांना हे प्रश्न विचारायचे की दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस या काळात सरांनी कोणकोणत्या परीक्षा दिल्या आणि त्याच कुठपर्यंत त्यांना यश मिळालं सर खर तर दोन हजार एक तर सर मी म्हणजे अभ्यासापासून तीन वर्ष लांब गेलेलो होतो आणि ते म्हणतात ना ट्रॅकवरची गाडी बऱ्यापैकी म्हणजे अभ्यास लांबच गेलेलो सर मी परंतु त्याच सर दरम्यान आठवत नाही तर एक कुठल्या तरी एक पी एस आय सर ती बघा सर साडेसातशे जागाच्या आसपास जागा होत्या तर त्यावेळेस मी सर अभ्यास म्हणजे बेसिक बेस गोष्टी केल्या त्या आणि अभ्यास केला साधारणतः पाच सहा महिने मला भेटली त्या पूर्व परीक्षेसाठी अभ्यास केला आणि इंजिनिअरचा विद्यार्थी असल्यामुळे सर बऱ्यापैकी गणित आणि ह्याच्यावरती जरा कमांड होती माझी आणि पॉलिटी वगैरे माझे आवडते विषय प्रश्न ते गावात राजकारण किंवा या बघितल्या पॉलिटी वगैरे बऱ्यापैकी विषय माझा हे होता परंतु सर त्यावेळेस काहीतरी मला वाटतं बेचाळीस त्रेचाळीस चाळीस लागला आणि मला मला पंधरापैकी पंधरा मार्क मिळाला मी तो मी एक सहजासहजी पास झालो सर आणि तिथून पुढे मग नंतर मग मला ठीक आहे बाबा आपण चार पाच महिन्याच्या अभ्यासावर जर आपण एखादी परीक्षा पास होतोय मुख्यपर्यंत गेलो आणि दुर्दैवाने मला मुख्याला सर जर अपयश आलं कारण बऱ्यापैकी तयारी झाली नव्हती त्याच दरम्यान सर, सर, सर नंतर मग परत राज्यसेवा असेल मग राज्यसभा त्यावेळी शिष्याट ची मार्क धरत होते आपल्या ह्याच्यामध्ये शिष्याट इंजिनिअरचा विद्यार्थी असल्या शिष्याट वर कमांड होती माझी आणि त्याच्यामुळे मग मला राज्यसेवा मुख्य द्यायला मला भेटले सर आजपर्यंत मी सर साधारणतः तीन राज्यसेवा मुख्य दिल्यात दोन वेळा एसटीआयची मुख्य परीक्षा दिली एसटीआय पद सर एकदा तर माझं दोन मार्कांनीच गेलं फक्त हो सर आणि हे सोचे पण माझे मुख्य निकाल गेले आहेत आणि नंतर म्हणलं काहीतरी हातात घ्यावा या दृष्टीतून मी गट सहायक आणि मंत्र्यां क्लर्क या पदाची तयारी केली आणि तिथं पण मी स्किल टेस्ट पण निघलो सर पण दुर्दैव त्यावेळेस जरा डबल स्किल टेस्ट टेक्निकल प्रॉब्लेम दोनदा स्किल टेस्ट झाली आणि मला त्यामध्ये अपयश आलं आणि नंतर मग हा माझा पी एस पाचवा प्रयत्न होता याच्यामध्ये सर अपेस आपण पेस चार वेळेस अपेस येऊन नंतर मी पाच वेळेस अपेस यश आले सर सर राज्यसेवेच्या मुख्यच्या तीन परीक्षा हो सर येसो दोन हो सर त्यानंतर ते स्किल टेस्ट दोन वेळा हो सर आणि पाचव्या प्रयत्नात पी एस पोस्ट खूप पेशन्स ठेवावे लागले असतील कसे हे पेशन्स तुम्ही ठेवले सर नक्की सर कसं आहे माहिती का सर एक तर हे अनिश्चिततेचं क्षेत्र आहे बरोबर आणि खरं सर सांगायचं म्हणलं तर दोन हजार तेरा ते सोळा हे मी गावाकडे होतो आणि त्यावेळेस असं काय नव्हतं ठीक आहे मी गावाकडे जाणार होतो ऍक्च्युली सर मग नंतर आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे दुग्ध व्यवसाय सोळाच्या सोळा साली माझा आमचा सुशांत म्हणून तो बारावीला नापास झाला मग घरचे काय म्हणले तो बारावीच्या नंतर काय शिकू शकत नाही आता तो दुग्धचा व्यवसाय बघन आणि तो इंजिनिअरचा जॉब बघायचा म्हणले मग नंतर म्हणलं ठीक आहे यार म्हणलं ना असं पण आपलं काय म्हणजे ठीक आहे जॉब करण्याच्या वेळी म्हणलं करू काहीतरी वेगळं का वे। गर, मा हो है, है, हो तर माझी दोन्ही पण भाऊ ऑलरेडी एक माझा आय टी मध्ये भाऊ आहे आणि दुसरा भाऊ माझा पत्रकार मीडियामध्ये असतो मग त्यावेळेस कुटुंबाला माझी गरज नव्हती म्हणजे मी कमवलं काय नाही कमवलं काय माझी गरज कुटुंबाला नव्हतीच तर भाऊ म्हणले प्रयत्न कर म्हणले तू माझी स्पर्धा परीक्षेची तयारी त्यावेळेस माहिती चालतं कर तयारी म्हणले पण मग हे पेशंटचं सांगायचं मग उदाहरण सांगतोय सर की म्हणलं ठीक आहे म्हणलं आता असंही म्हणलं ह्याच्यापेक्षा वाटव काय म्हणणार मला आपलं ऍट लिस्ट येत ना गटकची तरी ग्रुपची तरी निघणार म्हणलं म्हणजे चांगलं समज काय म्हणणार आहे ते आपलं त्याच्यामुळे म्हणलं मग जोपर्यंत निघत नाही घरच्यांचं एकच म्हणणं होतं ज्या दिवशी तू कंटाळशील त्या दिवशी आम्हाला सांग तोपर्यंत तो तुझा निर्णय तो म्हणजे देण्याचा ह्या अभ्यासात तुमच्या घरच्यांचं तुमच्या भावांचं तुमच्या बहिणीचं किंवा वहिनीचं तुम्हाला खूप समर्थन होतं येस सर सर नक्की सर मी सर ज्यावेळेस दोन हजार ला आलो तर माझा भाऊ त्याला दोन हजार पंधरा साली आमच्या वहिनीची डिलिव्हरी झाली तर एक एक वर्षाची मुलं होती जुळी मुलं आहेत त्यांना एक एक वर्षाची मुलं होती तर अक्षरशः वहिनी सहा वाजता उठून माझा डब्बा म्हणजे लायब्ररी जाताना करून द्यायच्या इतकं माझ्यासाठी माझ्या वहिनी केलं आणि भावांनी पण मला खूप सपोर्ट केला माझ्या बहिणी असतील बहिणींनी म्हणजे सगळेच एकदम असं नाही का तुम जोपर्यंत तुमच्या फॅमिलीच पूर्ण हे होत नाही सपोर्ट भेटत नाही जे काय म्हणते आहे किंवा पाहुणे लावले किंवा बाकी कोण काय म्हणते याची काय बांधित नसते सर आपली शेवटी आपले फॅमिलीच महत्वाची असते बरोबर त्या माझ्या बाबतीत मी खरंच नशिबा समजतो की भाऊ तर असते तर सगळ्यांचे पण माझ्या वाहिनी असतील किंवा माझे दाजी असतील खूप म्हणजे माझ्या भावाने एवढं जीव आणि माझ्या बहिणीने एवढं जीव माझ्या वहिनी पण माझ्यावर लावले मी खर सर एकदम नशिबान आहे त्या बाबतीत म्हणाल सर तुम्ही मगाशी बोलताना उल्लेख तुमच्या बहिणींबद्दल केला होता त्याविषयी जर अजूनच सर नक्कीच सर याच्यामध्ये फॅमिली असतात आपले रक्ताचे नाते आहेच माझा भाऊ असतील दोन्ही माझ्या बहिणी पण असतील आणि माझ्या दोन्ही वाहिन्या असतील अनु बहिणी आणि ओझ्या वहिनी तर त्याचबरोबर सर आणखीन मी उल्लेख दोन व्यक्तींचा करेन माझे दोन्ही पण दाजी प्रशांत पाटील आणि शंकर काळे सागर वाकुरे या ठिकाणी पण मला एकदम म्हणजे जेवढं बहिणी जीव जे लावला किंवा माझ्या भावाने जीव लावला प्रेम केलं तेवढंच माझी काळजी घेतली आता सर सांगतो काय झालं आपल्या अठरा जुलैला माझी स्किल स्किल टेस्ट दहा जुलैला झाली मुंबईला दोन हजार तेवीस ची मी मुंबईहून आलो आणि अठरा जुलैला माझा इंटरव्ह्यू होता सर मी चार पाच दिवस एवढा आजारी होतो की एकदम विकनेस आलता मला चालू शकत नव्हतो एकदम म्हणजे डेंगूची लक्षण होती म्हणजे त्यावेळेस पैसे वगैरे कमी जात्या त्यावेळेस माझे दाजी प्रशांत पाटील यांनी म्हणजे एकदम असं माझे जवळच बसून राहिले चार पाच दिवस दवाखान्यात हे पूर्ण सगळं व्यवस्थित काळजी वगैरे घेतली आणि मला एकदम इंटरव्ह्यू साठी परफेक्ट केलं त्याच्याबद्दल मी सर खरच सांगतो की माझ्या फॅमिली आणि दोन्ही खूप धन्यवाद वाटतं मला सर या ठिकाणी कळतय मला मी सुद्धा अभ्यास केलेला आहे घरच्यांचं समर्थन आणि सपोर्ट किती गरजेचा असतो पण तुम्ही ज्या मेन्स वारंवार देत होता थोडक्या मार्कांना तुम्ही जसं आता बोलला की दोन मार्कांना तुमची घरच्यांचं समर्थन आहे पण वैयक्तिक पातळीवर ज्या वेळेस आपल्याला अपयशी येतं त्याच्यातून वैयक्तिकरित्या बाहेर येण्यासाठी तुम्ही काय केलं कारण की स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे आणि विद्यार्थ्यांचे हे प्रश्न आहेत येस सर येस सर नक्कीच सर कसं माहिती माहितीये का सर एकतर आपल्याला स्वतःवरती साळवत माझा विश्वास पाहिजे बाबा ठीक आहे वेळेस गेलो तर नक्कीच आपण आणखीन यातनं सावरून काहीतरी मनामध्ये एक विश्वास असला सर आपण आज नवध्या म्हणजे तर नक्कीच सांगतो सर की हे होतच आहे सर पण माझे एक वैयक्तिक एक श्रद्धासन किंवा अंधश्रद्धा असेल ते मला माहित नाही पण माझं माझी एक मैत्रीण होती तिचं सिलेक्शन झालं त्या क्लब त्यावेळेस ती मला एकच म्हणायचे की सर ज्यावेळेस असं वाटतं म्हणली की आपलं पूर्ण सोडून द्यायचं क्षेत्र किंवा काय तिथून फक्त एकच अटेम्प्ट द्यायचं म्हणली आणि नसेबी सर तसंच झालं ते म्हणली तसं झालं तिथून पुढे हाच अटेम्प्ट दिला आणि यश आलं मला ह्याच्यामध्ये सर तुम्ही आता बोलताना तुमच्या मैत्रिणींचा उल्लेख केला त्याला जोडून मी एक प्रश्न विचारतो ह्या अभ्यासाच्या एकूण प्रक्रियेमध्ये आपल्या मित्रमैत्रिणींचा कशा पद्धतीनं रोल असतो नक्कीच सर आता सर मुख्याच्या वेळेस तर मी काही नव्हतो सर ह्या पुणे शहरामध्ये नव्हतो मी आता एक सांगायचं म्हणजे सर मी प्रिलिमचा अभ्यास ह्या दोन हजार बावीसच्या प्रिलिमचा अभ्यास बहिणीकडे मुंबईला केला आणि परीक्षा दिली सोलापूरला मुख्यचा अभ्यास सोलापूरला केला आणि मुख्य दिली परीक्षा पुण्याला ग्राउंडची तयारी केली पुण्यामध्ये आणि दिलं मुंबईमध्ये म्हणजे असं पूर्ण विचित्र एकदम पूर्ण माझा प्रवास आहे वेगळाच परीक्षेचा परंतु या दरम्यान आमच्या मुंबईला एक फॅमिली होती बहिणीची पुण्यात एक भावाची बहिणीची फॅमिली आणि सोलापूरला एक फॅमिली होती त्याच्यामुळे मला असं राहायचं प्रॉब्लेम मध्ये कधी आलाच नाही किंवा हॉस्टेलला राहायचा प्रॉब्लेम आला नाही पण ज्यावेळेस मी इथं ग्राउंडवरती आलो सर जानेवारी एकतीस डिसेंबर साजरा करून मुंबई मध्ये इथं आलतो ग्राउंडला एक जानेवारीला इथं गेलो मग ग्राउंड वरती माझ्या कोणीच ओळखीच नव्हतं सर इथं पण माझा स्वभाव पहिल्यापासूनच एकदम माझ्या असा बॉल का असल्यामुळे मी तिथं गेलो नंतर रनिंग मध्ये सर मी एकदम म्हणजे काय म्हणते त्याला स्प्रिंट सांगा मध्ये मी असतो तिथं मग रनिंग करत करत असताना ग्राउंड वरती ग्राउंड करत असताना शिवेंद्र पाटील म्हणून एक माझा मित्र आहे त्याला मी प्रेमाने बाबा म्हणतो की त्याचं नाव एवढं की नंतर सगळी बाबाच म्हणाली त्याला तिथं पहिल्या ओळख झाली रनिंग झाली आणि तिथं मग ग्रुप चांगला होत गेला आणि त्या ग्रुपचा सर एवढा फायदा झाला नंतर की मी अक्षरशः सांगतो नंतर आम्ही आपल्या मुलाखतीची जी तयारी असती तिथं तुमचं सेमिनार इथं सरांची चालतो आणखीन ठिकाणी येतो इथं गेलो का आम्ही डायरेक्ट कुठतरी एखाद्या ठिकाणी बसायचो सगळेजण मिळून शिव पाटील असेल प्रशांत दांगट असेल आणखी निकिता ना सोनाली सगळेच माझी पी एस झालेले गौरी गौरी राऊत असेल ते माझी बहीणच आहे बहीण mm -hmm. मानतो आम्ही सगळे असं आमचा ग्रुपच होता सर यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही एकदम खूप डिस्कशन वगैरे म्हणजे सांगायचं काय सर रोल हा आपल्या ग्रुप जर असेल आणि चांगला ग्रुप असेल तर त्यांचा आपल्या लाईफमध्ये किंवा स्पर्धक क्षेत्रामध्ये नक्कीच मोठा रोल असतो आणि मी मुलाखतीला जे मला राज्यात टॉप आहेत अठ्ठावीस मार्क ती आहे ती सगळ्या आमच्या डिस्कशन मुळे किंवा इथं सगळ्या बाकीच्या जिथे मॉक दिले त्यांच्यामुळेच आज डिस्कशन मुळेच फायदा झाला मला सर मुलाखतीला ठीक सर तुम्ही आता जसं तुमच्या कुटुंबाचं महत्व तुमच्या मित्रमंडळींचं महत्व सांगितलं आता थोडस आपण अभ्यास पद्धतीबद्दल बोलू आत्ताचा जो दोन हजार बावीसच्या अटेम्प्ट मध्ये तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये किती मार्क होते है? सर मला छप्पन होते नंतर चोपन्न वगैरे काय चोपन्न मार्क जाते समजा ठीक आहे आता मला त्या पूर्व परीक्षेच्या स्ट्रॅटेजी बद्दल सांगा पूर्व परीक्षेचा अभ्यास कशा पद्धतीनं केला पाहिजे कोणत्या विषयाला वेटेज जास्त दिलं पाहिजे आणि पीवायक्यूचं एकूण महत्व काय असतं सर नक्कीच सर मी तर या मताच आहे की पीवाय वाय क्यूपासून सुरुवात करायला पाहिजे म्हणजे कसं की क्यू वाचल्याशिवाय आता सपोज तुम्ही एखाद्या रोडने चाललाय तर त्या रोडची तुम्हाला काय माहितीच नाही तर कुठं स्पीड ब्रेकर आहे कुठं आहे जर तुम्हाला कोणी सांगितलं बाबा एखाद्या माणसाने किंवा असा असं ह्या रोड जपून जायचं तसा असे तर ते सांगण्यासाठी आपल्याला मार्ग म्हणजे प्रश्नपत्रिकायच पीवायक्यू आहे ते जोपर्यंत चा अभ्यास आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला आयोगाला काय पाहिजे आपल्याकडून म्हणजे अपेक्षित काय तोपर्यंत कळणारच नाही म्हणजे मी तर म्हणेन की नवीन मुलांसाठी ठीक आहे सुरुवातीला तुम्ही व्यवस्थित पण जो जुनी आहेत ना आपली त्यांच्यासाठी हे सांगेन मी पन्नास पन्नास टक्के पन्नास टक्के पी वायक्यूचा अभ्यास करा पन्नास टक्के हा अभ्यास करा सर येस सर नक्कीच ह्याचा पूर्ण म्हणजे फायदाच होतो हा तुम्ही मग अशी बोललात की तुमची इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे त्यामुळे गणित पण मग ज्यांची बॅकग्राऊंड नाही आणि जे नव्याने येत आहेत त्यांनी गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास कसा करावा हा पहिला प्रश्न आणि दुसरा सामान्य विज्ञानाचा अभ्यास हा सर आता सर्वात महत्वाचा एक सर एक इंजिनिअरिंगचा किंवा असल्यामुळे त्यांनाच फायदा होईल असंही काही नाही सर तिथं काय तुम्हाला टोटल म्हणजे एकदम एक ते म्हणतात ना कुठे गावाचा प्रकार नसतो इथं काय वेळेजवळ ह्याच गोष्टी करायच्या इथं तर नक्की ते एखादा कुठला जर एखादा लयच विक वाटत एखादा कुठला तरी मार्केट मध्ये क्लास आहे एखादा करून घ्यावा ह्या मताचा माणूस आहे मी आणि एकदा नंतर तुमची कमान आली तिथं बी कसं माहिती का सर दरवर्षी एकवीसची बावीस तेवीस तुम्ही कुठली प्री काढा किंवा मुख्य काढा त्याच्यामध्ये पॅटर्न फक्त संख्या किंवा काहीतरी बदललं असेल पॅटर्न ट्रेंड तोच आहे गणितांचा ऍक्च्युली त्यासाठीच म्हणतो मी सर पी वाय का चॅनलिस्टी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आयोग कळतच नाही पण मग विज्ञानाचं कसं विज्ञानाची खूपच होती सर, मी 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 सर, सर बहर आता मी म्हणजे ठीक आहे मी असल्यामुळे पण मला पण सर आणखी एकदा म्हणजे असं नाही त्याच्यामध्ये मार्क आले पण मी त्याचं सर काय करायचं माहिती का सर त्याचं कुठेतरी भर भरून कसं असतं माहिती का प्रत्येकाचा वीक पॉईंट असतो आणि प्लस पॉईंट बी असतो फक्त स्वतःचा प्लस पॉईंट वाळतातो आता माझा सगळी गणित होता काय काय मुलांना इथं पाच सहा मार्क पडतात मी चौदा पंधरा तेरा घ्यायचो मी एकदा पण तेराचे खाली पंधरा पैकी तेरा मध्ये चांगले मार्क आहेत म्हणायचं पण मग घेतली दोन तीन मार्क भर तिकडे भरून निघायची माझी म्हणजे प्लस वर काम करायचं जे वीक पॉईंटचे चार पाच मार्क जाणार आहेत कुठेतरी भरून काढायचे ते मार्क असं मला वाटतं सर आता मुख्य परीक्षेच्या अभ्यासाला बोलण्याच्या अजून अजून एक विद्यार्थ्यांच्या मनातला प्रश्न नोट्स काढाव्यात का आणि काढल्या तर त्यांचं स्वरूप कसं असावं सर खरं सांगायचं म्हणजे सर मी स्वतः तर काही नोट्स काढल्या नव्हत्या मी कसं गेलं तर माहिती का लायटर वापरले होते दोन तीन कलरचे पण नंतर पुस्तक सर माझं असं एवढे वेळ वाचून जाते पुस्तकाचं रिव्हिजनला करायचं मला डायरेक्ट ह्या पानावर मला काय वाचायचं आहे ते डायरेक्ट एवढं म्हणजे एवढी कामा माझ्या त्याच्यावरती मी सजेस्ट तर असं नाही करणार पण सध्या आले आहेत मार्केटमध्ये नोट्स पण आले आहेत मला वाटतं बऱ्यापैकी मग कुठले तरी एखाद्या उमेदवाराने जर ते बघून पोरांनी मला वाटतं नोट्स आपल्याला हरकत नाही पण नोट्स असावात मग कुठल्या स्वरूपात असावं जेच त्यांनी ठरवायचे जसं की मी पुस्तकावर सगळं पूर्ण बुकवरती हे केलं तसं माझं होतं बरं हा मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल सरांनी आता पूर्व परीक्षेबद्दल आपल्याला माहिती सांगितली आता सर मुख्य परीक्षेविषयी दोन पेपर आहेत हा सर त्यातल्या पहिल्या पेपरमध्ये तुम्हाला मराठी आणि इंग्रजीला म्हणजे एकूण त्या पेपरला पे किती मार्क होत्या सर मला तिथं सत्तर पॉईंट पन्नास मार्क आहेत सर मला पहिल्या पेपरला आणि त्या सर आता मला वाटतं ह्यानंतर तेवीसपासून पॅटर्न बदल पन्नास तीस वीस चा पॅटर्न म्हणजे आता तर इंग्रजीचं वाढलेलं हो सर हो सर काय केलं पाहिजे असं नक्की सर हा इंग्रजी असं कुठला विषय घ्या सर तीस मार्कला असला काय आणि पन्नास मार्कला असला काय सर तोच आहे उलट मित्र म्हणजे फायदा झाला उलट मुलांना आता तो आता त्यावेळेस कसं कॉम्प्युटर वगैरे होतं सर कॉम्प्युटर म्हणजे मेन इंजिनिअरिंगच्या असेल मला पण कळायचं नाही ते प्रश्न कॉम्प्युटरचे काय येतात त्याच्यामुळे उलट मी मतलब फायदा झाला वेगळा अभ्यास करायचा तुम्हाला काही गरज नाही त्याच्यामुळं इंग्रजीचं कसं आहे माहिती कसं आता असं नाही की बीए वाला असलं म्हणून त्याला चांगलं जमन किंवा इंजिनिअरिंग वाला किंवा मेडिकल वाला त्याला चांगलं जमन असं नाही इंग्रजी विषय असा आहे की सगळ्यांना एकाच लेवल आणून सोडतो प्रत्येकाला तिथं घासावीच लागते तिथं सर त्याच्यामुळे तिथं पण तेच स्वरूप सर पीवाय क्यूचे व्यवस्थित अनालिसिस करून आणि पुस्तक कुठलं मार्केटमध्ये किंवा क्लास असेल किंवा क्लास जे मित्र सर आजपर्यंत कुठलाच क्लास केला नाही खरं सांगायला काय बरं पण जे त्याचा विषय असतो तो, तो लावायचा नाही पण मित्र ह्या मताचा वीक पॉईंट जे आहेत ना ते नक्कीच कुठला क्लास करा हरकत नाही असं मला वाटतं आणि मराठीची काय स्ट्रॅटेजी होती तुमची मराठीचं सर आपलं सरचं पुस्तक होतं सर अक्षरशः ते माझे इतकं पाठ की कुठल्या नंतर परीक्षे एखादा प्रश्न आला का नंतर आठव चार डाव्या पणाला खाल्ल्या साईडला हा प्रश्न होता बाबा इतके वेळेस रिडिंग झालं त्याच्या माझ्या खूप वेळेस वाचून झालं बरं आता मी सर एक वेगळा प्रश्न विचारतो तुम्ही अनेक लोकांचे पॉडकास्ट घेतले मॉक इंटरव्यू घेतले आणि वर्गात शिकवत असताना पण जे यशस्वी विद्यार्थी असतात ते मराठी बद्दल बोलताना मोरावाळेंबेंचं नाव घेतात म्हणजे घेतात हो सर त्या पुस्तकामध्ये असं काय आहे की जे तुम्हाला मार्ग देत सर मला वाटतं जर आपण पाठीमागचे प्रश्न जर बघितले ना सर तर हाय असं लाईन टू लाईन म्हणजे तिथलीच एखादी लाईन उचलतात आणि इथं टाकतात त्याच्यामुळे सर ती तुम्ही इतक्या mm. वेळेस त्याचं पारायण करा पारायण करा इतक्या वेळेस पाठ करा की मराठीला मार्क जात नाही सर पाठीमागचे प्रश्न आणि मराचं पुस्तक mm. केलं तर पन्नास पैकी पन्नास साठेचाळीस सत्ते मार्क येऊ शकते त्याच्यामुळे पण मला सर नव्हते आले पण माझी चूक काय झाली इतका कॉन्फिडन्स ओव्हर कॉन्फिडन्स मराठीचे होती इतक्या ओव्हर कॉन्फिडन्स होता इंग्रजीकड म्हणजे बाबा लक्ष दिलं पण झालं उलट मराठीला जास्त याच्या इंग्रजीला जास्त आले मला मार्क <laughs> त्याच्यामुळे ते कलिबर तिकडे भरून निघली पण <laughs> म्हणजे अपेक्षित होती सत्तर बहात्तर आहे त्यांना आली तेवढीच मार्क मला सेकंड पेपरला किती मार्क होते आणि तुमच्या वेळेस तर लॉ होता लॉ सर ऐंशी ऐंशी पॉईंट पन्नास मार्क होती आणि सेकंड पेपरला बी काय नाही सर लॉ होता त्याच्यामुळे काय नाही कायदे तिथं रटायचं कायदे काय कलम पाठ करायचे सर म्हणजे इतका आम्ही ग्रुपने म्हणजे अभ्यास त्यावेळेस म्हणजे मी एकटा सोलापूरला राहत होतो का त्या अभ्यासिकेमध्ये कुणीच नव्हतं मुख्याला मी एकटाच होतो तिथं आणि माझ्या बाजूच्या मुलाला एक तारखेला माहिती झालं की मी मुख्य होतो आता हे एक आता विषय निघून सांगतो की आपण कुठल्या मुख्याला वगैरे लोकांना सांगून काय फायदा नाही आता सर जे कसं प्रॅक्टिकल आहे लोकाला किती मुख्य दिल्या काही किंमत नाही सर आता मी एवढ्या दहा मुख्य दिल्या काही किंमत नव्हती इतके दिवस निकालात नाव आलं संपला विषय म्हणजे माझं हे मत म्हणणं आहे की एक मुख्य दिली निकालाला संपला विषय किंवा दहा मुख्य दिल्या एक निकालाला तरी सेम आहे त्याच्यामुळे आपण मुख्याला आहे किंवा सांगून काय नसतंय बघा हा ठीक आहे काय सर करू नाही त्याच्यामुळे फक्त आपलं आपलं स्वतःच फक्त आपलं फक्त आपल्या ह्याच्यावर लक्ष पाहिजे अभ्यासा आणि आपल्या ह्याच्यावरती असं मला वाटतं सर ग्राउंडची तयारी तुम्ही मगाशी बोलताना पुण्यात केली सांगितली तुम्हाला ब्याण्णव मार्क कशा इतके चांगले मार्क कसे काय सर एक तर म्हणजे कोविडच्या काळामध्ये सत्याचा काय झालं कोविडच्या काळामध्ये सात आठ महिने त्याचा लय चांगला केला सर गावाकडे बसून बसून काय करायचंय म्हणून माझा मित्र सुधीर आजरा तो पण सर बीड पद निवड झाली हो त्याची आम्ही दोघ गावातली आमची जिल्हा परिषद माझी शाळा होती दिवसभर अभ्यास वगैरे जसा मिळेल तसा अभ्यास करायचं तिथं आणि नंतर दुपारी चार पाच वाजता काय करायचं काय काय बसून बोर व्हायचं मग आम्ही सर रनिंगसाठी जायचो मग त्यावेळेस इतके म्हणजे ना छंद लागला होता रनिंगचा की मुख्यच्या काळात बी सर मी सात आठ किलोमीटर असं मला काही चोटायचं नाही रनिंग करायला म्हणजे वीस वीस किलोमीटर पण आम्ही पाळायचो त्याच्यामुळे त्याचा फायदा सर आता झाला मला नंतर कुठं त्या ग्राउंडच्या वेळेस झालं आणि ग्राउंडच्या वेळेस सर मला सर रनिंगला म्हणजे दोन तीस मी दोन चोवीस मध्ये मारले तिथं म्हणजे yeah. बेस्ट टाइम आहे सर असं yeah. सगळे म्हणतात ग्राउंडला आम्ही मोज ग्राउंडला पण असं झालं की तिथं पण मित्र चांगले भेटले चांगले आता yeah. मागा शिवप्रसाद पाटील नाव घेतलं असं तुळशीदास म्हणून एक मित्र होता आणखी आम्ही चार पाच जणांचा ग्रुप होता रनिंग मध्ये आम्ही चौक पाच जण काय म्हणजे तिथं टॉपलाच असतो नाईन्टी प्लस मार्क यायचे दुसरा विषय सर ग्राउंडचा फुलोप्स असतात सर ज्यावेळेस मी ग्राउंडला जात होतो ना सर मला रनिंग चांगली होती सर मला hmm. क्वालिफाय जर असतो रनिंग वर मी hmm. पण पुलप सर मला एक पण जात नव्हता एक म्हणजे म्हणजे मला लटकाई पण येत नव्हतं पण त्यानंतर मी काय म्हणलं आपला जर हा प्लस पॉईंट आहे तर हा हा का करू शकत नाही आपण hmm. आणि त्यावेळेस अभ्यास पण काय नव्हता परीक्षा पण नव्हती त्याच्यामुळे मग मी नंतर त्याच्यावरती काम जिम म्हणजे मनातच घेतलं होतं ग्राउंडला म्हणलं वीस ला काय झालं सर की आई टाईम आला नोटिफिकेशन आलं आलो hmm. कि <laughs> पन, नो ah. की आम्ही तुमची मार्क पकडणार मी म्हणलं ठीक आहे एकवीस झाले पण नको रिस्क घ्यायची म्हणलं तयारी साठ केली काय शंभर केली काय फरक पडणार आहे म्हणलं म्हणून खूप मनाव घेतलं पुलप्सला पण नंतर संध्याकाळी पण जिम वगैरे लावली वगैरे आणि पूर्ण तिथं पण आउट ऑफ मार्क आली रनिंगला पण आउट ऑफ आली चांगलं आणि बऱ्यापैकी सर आणि फक्त गोळ्याला पाच गेली तिथे इंजुरी जाते माझ्या हाताला सत्त्याण्णव मार्क आले असते थोडक्यात सर कोणतं होतं माझ्या माहितीप्रमाणे मुलाखतीला तुम्हाला अठ्ठावीस मार्क आहेत म्हणजे तुमच्या बॅच मधले ते टॉपरचे मार्क आहेत बरोबर हो सर कुणाचा पॅनल होता सर अशा स्वरूपाचे प्रश्न होते सर मला पांढरु पेडे पॅनल होता सर काय नाही तिथं म्हणजे असं म्हणजे मी तयारी तर भरपूर केली ती तयारी कशी केली इंजिनिअर विद्यार्थी इंजिनिअरिंगचं टेक्निकल भरपूर केलं दहा वर्ष आपला गॅप आहे बाबा चौदा चोवीस पर्यंतचा गॅप आहे बाबा त्याच्यावर बी खूप काम केलं बाकी सगळ्या अँगलने तयारी केली म्हणजे काय ते म्हणतात का ना कसाही प्रश्न आला तरी आपण तयारी पाहिजे बाबा इथं पण मॉक दिल तर अडचण दिलता मॉक आणखीन बाहेर बऱ्याच ठिकाणी दिलते आणि मी एवढं सांगेन मॉक म्हणजे येणार उमेदवारांसाठी मॉकचा वगैरे फायदा नक्कीच होतो कारण मॉकचा विषय कसा होतो सर आपल्याला एक डेअरिंग नावाचा जो प्रकार असतो mm -hmm. किंवा जी बोलायची तिथं ऑन द स्पॉट आपला तम वगैरे होत नाही तिथं इथं झालता mm -hmm. माझ्या सरांनी झालता mm -hmm. त्यांनी मला सांगितलं होतं बोलतोय भारी म्हणले कॉन्फिडन्स बी mm -hmm. डोळ्या डोळं घालून बोलतोय mm -hmm. फक्त बोलताना अचानक तुझ्याकडून काहीतरी चुका त्यात म्हणजे mm -hmm. मॉक जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपलं काय चुकतंय आणि मला वाटतं ग्रुप डिस्कशन आम्ही सांगितले प्रमाणे असं आम्ही सात आठ जणांनी केलं त्याचा मला फायदा झाला आणि राज्यामध्ये मग चांगले मार्क आले मग मार्क टपचे मार्क आले मित्रांनो अभ्यास करताना पण करणं फार महत्वाचं असतं सरांनी सुद्धा एक पण केलं मी सरांना तो न विचारता तुमच्या समोरच वाचून दाखवतो सरांनी पाच जुलै दोन हजार एकवीस मी चोवीस बोलत नाही एकवीस तर या दिवशी त्यांनी एक पण त्यांच्या सोशल मीडियावर टाकलेला होता पाच जुलै सरांचा वाढदिवसच असतो त्यांनी म्हणलं होतं की सर्वांच्या शुभेच्छाबद्दल धन्यवाद वाढदिवस येत येत असतात जात असतात पण आयुष्यात गेलेली वेळ परत येत नसते जिथं आयुष्यात सगळं संपत आहे अस असं वाटतं तीच वेळ असते पुन्हा एकदा नव्यानं काहीतरी करण्याची आणि आपलं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करून दाखवण्याची असाच निर्णय मी आज घेतला आहे माझा निर्णय बरोबर की चुकीचा हे येणारा काळ ठरवेल पण आजपर्यंत केलेला टाइमपास इथून पुढे होणार नाही एका मोठ्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करत असल्याने इथून पुढे काही दिवस सोशल मीडियापासून लांब राहण्याचा निर्णय मी घेतलेला आहे शेवटी एकच सांगेन परत जेव्हा इथे येईल तेव्हा सगळ्यांना माझा अभिमान वाटेल असं काही झालं असेल एवढंच आजच्या जन्मदिवशी सर्वांना वचन देतो धन्यवाद आणि त्याच्यानंतर पाच जुलै दोन हजार एकवीस नंतर, नंतर सरांनी कधीच सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट टाकलेली नाही आणि त्यांची नंतरची पोस्ट आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसची ची आणि त्याचं हेडिंग आहे रे पी एस आय याला म्हणतात पण करणं आणि केलेला पण सिद्ध करून दाखवणं हे मुद्दा म्हणून हे माझ्याच मोबाईल मध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे सोशल मीडिया पासून कसं लांब राहायचं कारण की होतं काय सर पण असे पेटणारे खूप असतात आणि बाहेर गेल्या विजणारे खूप असतात नक्कीच काय सांगाल सर नक्कीच सर मला आठवतं कोविडचा काळ आता त्यावेळेस असं कुठं वेळ घालवायचं म्हणून मी फेसबुकवरती सोशल मीडिया एवढा ऍक्टिव्ह असायचे सर की फेसबुक लाईव्ह रोज करायचो पोस्ट वेगवेगळ्या जोक टाकायचो जो हे करायचो आणि इतकं सवय लागली सोशल मीडिया सर की नंतर ज्यावेळेस मी एका एक दिवशी जर पोस्ट नाही केली तर मला दोन तीन तरी फोन यायचे अरे आज पोस्ट नाही केली तो आज लाईव्ह नाही आला म्हणजे इतकी सवय लागलेली होती पण त्या ठीक आहे तो काळ होता म्हणजे त्यावेळेस काय एवढं ही बी नव्हता अभ्यास पण नंतर म्हणलं आता यापासून एप कुठेतरी आपण पूर्ण विराम दिला पाहिजे म्हणलं नंतर मग मी परत पण ज्यावेळेस पूर्ण जे सुरू झालं इकडं मी आलो त्यावेळेस मग मी निर्णय घेतला म्हणलं आता यापासून राम राहिलेस बरे दिवस कुठला निवडायचा बाबा मग तर ते माझा वाढदिवस आलता पाच जुलैला त्यावेळेस मी आमच्या मुंबईलाच होतो मी त्यावेळेस आणि त्यावेळेस सगळे होते आलते घरचे आलते सगळ्यांना त्यावेळेस तिथं सगळ्यांना शब्द दिला की मी असं असं ते म्हणले तू तस नाही म्हणले तू माझा भाया म्हणला तू सोशल मीडियावरती तू पोस्ट कर तशी म्हणे तुझी आता बोललाय का तशी पोस्ट कर म्हणे तोपर्यंत आमचा विश्वास नाही म्हणला तुझा त्याच्यावर मग सर मग त्यावेळेस मी पोस्ट केली आणि नंतर कधी माझी ऍक्च्युअली एकदाही लॉग इन करून बघितलं होतं मी आणि आता म्हणल्याप्रमाणे एक ऑगस्टला साडेपाच निघाला आला की पंधरा ते वीस मिनिटांनी आधीच टाईप करून ठेवू मला माहिती होतं माझं निघाल्यान रे ती mm. पोस्ट दोन दिवस आधीच टाईप करून ठेवली होती mm. की मला काय टाकायची तिथं आणि एक दोन वेळेस तरी बघायचो हा बरोबर आहे का बरोबर आहे का मग तेवढी पोस्ट डायरेक्ट कॉपी आणि पेस्ट केली आणि टाकून दिली तिथं जवळजवळ दहा मिनिटांमध्ये डायरेक्ट अडीचशे तीनशे मेसेज येऊन पडले इनबॉक्सला मला तिथून पुढे मग कळलं की बाबा हा तीन वर्ष कुठं होता गायब होता म्हणजे काय झालं बघा ऍक्च्युली काय काय झालं वाटलं कोविड जे गेला काय की बाबा इथपर्यंत काय आणि माझ्या मित्रांनी चौकशी केली तेवढं सांगेल की सोशल याबा जग आहे प्रत्येक ठिकाणी केलाच पाहिजे किंवा हेच वापर असं काही नाहीये पण यापासून जेवढं होता स्पर्धा परीक्षकांना मुलांनी लांबच राहू असं माझं वैयक्तिक मत आहे आणि हे मी स्वतः सिद्ध करून दाखव सर माझा तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आत्ता एका प्रश्नाचं उत्तर देताना तुम्ही एक उल्लेख केला की मी आतापर्यंत दहा वेगवेगळ्या मुख्य परीक्षा दिलो सर पण त्याला विशेष महत्व नाही जोपर्यंत माझं यादीत एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला ज्यावेळेस निकाल लागला आणि तुमचं म्हणून त्या दिवसानंतर तुमचं जग कसं बदललंय सर त्या दिवसा एक ऑगस्ट मला आठवत गोरुवाचा दिवस होता सर आणि एक असं एक बी दिवस नव्हता की मी गौरी ताई असेल किंवा शिव शिवप्रसाद माझा मित्र असेल ह्यांना भेटलो नाही असा एक बी दिवस नव्हता तर गुरुवाचा दिवस हिला फोन केला गौरीला फोन केला तर ती म्हणले आज आपण आपला ग्रुपच सगळ्या ग्राउंडचा म्हणले आज आपण शंकर महाराजच्या मठात जाऊ शिवला फोन केला तो मुंबईला गेला त्याच्या एक्साईडचं ग्राउंड होत मग आम्ही दिवसभर सर सकाळी गेलो आम्ही जवळजवळ जा पंचवीस तीस जणांचा ग्रुप पाऊस होता गाड्यां वगैरे नाही सवय तर मला चला पीएमटीने फिरू म्हणलं मग गेलो तिथन मठात वगैरे दुपारी आलो निकाल लागणार अशी कोण कोण लागली होती चर्चा सगळीकडेच होती लागणार आहे लागणार आहे मग आम्ही पाच वाजेपर्यंत वाट बघितली तरी पण अरे येणार ना आता नाही लागत म्हणलं तरी पण मला कुठतरी वाटत सगळी नेट वगैरे बंद करून बसली गप्पा आम्ही मला सांगितलं आठवत आहे मला वाटतं काहीतरी साडेपाच वाजल्या होत्या आता तर पूर्ण असे सोडून देते निकालाची पण पाच वाजून बत्तीस मिनिटांनी निकाल आलेला आणि मी मला वाटत होतं बरं दे म्हणलं बाकीचे गप्पा आपण निकाल बघत राहायचं आणि अचानक मी आयोगाची वेबसाईट ही करत होतो ब्राऊज करतो रिफ्रेश केली निकाल पाडला त्याविषयीच वरलो अरे निकाल आला मग निकालाच्या वेळेस निकिता लोखंडे म्हणून माझी मैत्रीण आणि प्रशांत आगड hmm. आणि आणखी दिनेश मग आम्ही तिघ चौघ होतो बसलेलो hmm. मग सर तर माझं नाव विराज आहे ना, ना hmm. तर चुकून ऐवजी विराट झालत <laughs> मग अरे मी नंतर असं मग माझं नाव घाव ना, ना। hmm. परत मग ती निकिता म्हणजे थांब म्हणजे काहीतरी चुकलंय म्हणजे मग तिने नाव टाकलं विराट होत विराज केलं आणि बघितलं नाव आलं मग त्यावेळेस इतका म्हणजे असं hmm. सांगतो की अक्षरशः म्हणजे मला ठीक आहे म्हणलं भूतकाळात आपण दहा वर्ष घालवली म्हणलं असं hmm. पण काहीतरी त्याचं आउटपुट भेटला आणि ते सार्थक झालं आणि पहिला फोन मी hmm. आईलाच केला hmm. जवळजवळ मला वाटतं काहीतरी दहा पंधरा मिनिट फक्त मग मी बोलताना आईला एवढंच म्हणलं की आई म्हणलं मी पी एस आविराज बोलतोय म्हणलं मग ती म्हणली कधी झालं म्हणली बाळा तिथून पुढे जवळजवळ पंधरा वीस मिनिट तयार होती होती आणि दोन दिवस मला बोललीच नाही ते काय असं झालं मग नंतर मग गावी गेलो मग सेलिब्रेशन वगैरे झालं सर मी एवढं वहिनी बहीण खूप चांगली मिळते सहकार मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल दोन हजार सोळाला ला केलेला प्रवास अभ्यासाचा दोन हजार चोवीस मध्ये सरांनी येऊन थांबवला पोस्ट हातात घेऊन हे करत असताना अनेक चढ उतार आहेत अनेक लोकांचं समर्थन आहे पण त्याही पेक्षा सरांचं स्वतःच डेडिकेशन तुम्ही पाहिलं असेल त्यांच्या बोलण्यातून जी आपुलकी जी दिसत होती आणि स्वतःवरचा जो आत्मविश्वास होता अशाच प्रकारचा आत्मविश्वास तुम्हाला तुमच्यावर ठेवायचा थे, आहे यश तुमचं नक्कीच आहे सर तुम्ही इन्स्पायरला वेळ दिलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा नक्कीच सर थँक्यू सर बोलल्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो आणि मी म्हणजे भूतकाळामध्ये जे माझ्या असेल पूर्ण आता इथून पुढे येणारे भविष्यामध्ये मी नक्कीच माझ्या म्हणजे जे माझ्या कुटुंबाने सपोर्ट केला आहे त्यांना इथून पुढे म्हणजे त्यांचं नाव चांगल्या प्रकारे समाजात जाईल याचा जर मी प्रयत्न करेन आणि बोलल्याबद्दल पुन्हा दाभार मानतो धन्यवाद सर